नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, विशिष्ट अशी आंबट गोड चवीबरोबर प्रतिकारशक्ती वाढवण्याच्या क्षमतेमुळे संत्र्याची मागणी वाढत आहे. तसेच संत्रा मागणीमुळे संत्र्याची लागवड देखील मोठ्या प्रमाणात केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत्रा लागवड करण्यासाठीच्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजेच की जमीन मशागत, रोपांची निवड, संत्रा लागवड करण्याची पद्धत, खत आणि पाणी व्यवस्थापन आणि रोग व्यवस्थापन, तर याबद्दलचे संपूर्ण नियोजन कसे असावेत याची माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, संत्रा लागवड करण्याअगोदर जमीन नांगरून तयार करावीत. जमिनीत दोन तीन वेळा वखराच्या कुळवाच्या पाळ्या मारून घ्याव्यात, जेणेकरून जमीन भुसभुशीत होईल. त्यावर सिंगल सुपर फॉस्फेट हे पन्नास किलो प्रति एकर आणि जय संजीवनी हे पाच किलो हे खत जमिनीमध्ये शिंपडून पुन्हा एकदा वखराची पाळी मारून घ्यावीत आणि अशा पद्धतीने जमीन मशागत करून संत्रा लागवडीसाठी तयार करावीत. संत्रा लागवडीसाठी टॉप रोप व्हरायटी कोणती आहेत तर याबद्दलची माहिती बघूयात. शेतकरी मित्रांनो, संत्रा लागवड करण्यासाठी आपण कोणत्या रोपांची निवड करा करावीत तर याबद्दलची माहिती बघूयात. यातील काही जाती म्हणजेच की नागपुरी संत्रा ही संत्र्याची एक जात आहे आणि मुख्यतः नागपूर जिल्हा आणि त्या जवळपासच्या भागामध्येही पिकवली जाते. या संत्र्याचा रंग हा प्रामुख्याने नारंगी असतो, ज्यामुळे त्याला नारंगी या नावाने देखील ओळखले जाते. या संत्र्याची त्वचा ही पातळ असते आणि थेट वापरता येते. या संत्र्याचा आकार लहान ते मध्यम असते. संत्र्याच्या रोपाची उंची ही पाच ते आठ मीटरपर्यंत असते. तसेच रोप लागवडीनंतर दीड ते दोन वर्षांमध्ये हे संत्रा व्हरायटीचे फळ परिपक्व होऊन काढणीस येतात. बारीक काळ्या जमिनीत नागपूर संत्रा व्हरायटीची लागवड आपण करू शकतात. शेतकरी मित्रांनो, यानंतरची व्हरायटी म्हणजेच की किन्नू हे लिंबूवर्गीय फळ आहे आणि याची लागवड भारत आणि पाकिस्तानच्या पंजाब भागामध्ये मोठ्या प्रमाणात केली जाते. या संत्र्याचा रंग हा गडद नारंगी आणि साल ही जाडसर असते. तसेच या जातीच्या संत्र्यामध्ये जास्त रस असतो आणि हे संत्रा चवीला देखील आंबट असते. किन्नू या व्हरायटीचा संत्रा हा आरोग्यासाठी देखील खूप लाभदायक आहे. या व्हरायटीच्या संत्र्याच्या फळांमध्ये ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि सुक्रोजसह मोठ्या प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट्स असल्यामुळे ही संत्रा व्हरायटी ऊर्जेचा सर्वोत्तम स्रोत असे समजल्या जाते. किन्नू व्हरायटीच्या संत्र्याची लागवड आपण चिकण माती असणाऱ्या जमिनीत करू शकतात किंवा आम्लीय स्वरूपाच्या जमिनीत देखील हे संत्रा पीक येते. या संत्र्याच्या लागवडीसाठी साधारणतः एकशे अकरा रोपं ही प्रति एकरी लागतात. शेतकरी मित्रांनो, यानंतरची संत्रा व्हरायटी म्हणजेच की मंडारीन ही जात. या व्हरायटीची फळं ही आकाराने छोटी असून चवीला स्वादिष्ट असतात. या संत्र्याची साल ही पातळ आणि चमकदार असते आणि साल मोकळी असल्यामुळे काढण्यास देखील सोपी असते.
या व्हरायटीचे संत्र्याचे झाड हे साडेसात मीटर उंच वाढते. झाडाची पाने चमकदार, हिरवी आणि लहान असतात. या व्हरायटीच्या संत्र्याचा रंग केशरी, पिवळसर केसरी किंवा मग लालसर ऑरेंज असतो. फळातील बिया ह्या आकाराने अतिशय लहान असतात. मंडारीन ह्या संत्रा व्हरायटीमधून जवळपास पंधरा ते वीस टन प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. शेतकरी मित्रांनो, यानंतरची संत्रा व्हरायटी म्हणजेच की सातसुमा ही संत्रा व्हरायटी. ह्या जातीचे संत्र्याचे पीक हे मोठे झुडपाच्या स्वरूपात असते. फळांचा आकार लहान, गोल आणि रंग केशरी असतो. हे संत्रावान हिवाळ्याच्या शेवटी पिकण्यासाठी तयार असतात आणि बिया नसलेल्या फळांना गोड चव असते. यातील फळात एक किंवा मग दोन बिया असतात. या फ व्हरायटीची फळे ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये कापणीसाठी तयार होतात आणि हिवाळ्याच्या सगळ्यात थंड तापमानापूर्वी पिकतात. आणि ही व्हरायटी एक विशिष्ट प्रकारच्या मंडारियन संत्र्याची आहे. संत्र्याचा रंग फिकट केशरी, गोड चव आणि रसाळ बिया नसलेले याचे फळ असते. शेतकरी मित्रांनो, पाचव्या नंबरची संत्रा व्हरायटी म्हणजेच की टेंगरीन्स ही जात. हा संत्रा चमकदार केशरी रंगाचा असतो. साल ही किंचित कडक असते आणि फळाची चव ही थोडी कमी गोड आणि थोडी तिखट असते. हा संत्रा आकाराने छोटा आणि गोल असतो आणि हे संत्रा झाड इतर झाडांच्या तुलनेत लहान असते. यानंतरची संत्रा व्हरायटी म्हणजेच की पुमेलो ही जात. या व्हरायटीचे झाड पाच ते दहा मीटर उंच असते आणि यातील एका फळाचे वजन हे एक ते दोन किलोग्राम प्रतिफळ असे भरते. या व्हरायटीच्या फळामध्ये काही प्रमाणात बिया असतात आणि फळाची साल ही थोडी जाड असते आणि फळ हे अठरा ते अकरा भागांमध्ये विभागलेले असतात. पुमेलो ही संत्रा व्हरायटी चवीला थोडी आंबट असते. शेतकरी मित्रांनो, नागपूर संत्रा, किन्नू, मंडारीन, सातसुमा, टेंजरीन आणि पोमेलो किंवा मग बाजारात उपलब्ध असणाऱ्या कोणत्याही संत्रा जातीची रोपे आपण निवडू शकतात. संत्रा लागवडीसाठी लागणारी रोपांची किंवा मग बियाण्यांचे प्रमाण हे पीक लागवडीच्या अंतरावर अवलंबून असते. फळबागांची दीर्घकाळ लागवड करण्यासाठी योग्य जमिनीची निवड करावीत. लागवडीसाठी हलकी, मुरमाड, मध्यम काळी तसेच करड्या रंगाची जमीन असावीत. एक ते दीड सेंटीमीटर खोली असणारी आणि त्याखाली कच्चा मुरूम असणारी जमीन निवडावीत. जमिनीचा पी एच हा साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान असावात आणि जमिनीत चुनखडीचे दहा टक्केपेक्षा देखील कमी प्रमाण असावे. तसेच पाण्याचा उत्तम निचरा होणाऱ्या जमिनीत पिकाला बहर धरताना योग्य काळ पाण्याचा ताण बसतो. असा ताण भारी जमिनीत बसत नाही. त्यामुळे फुलधारणा तसेच फळांचे उत्पादन व क्वालिटी यावर विपरीत परिणाम होत असतात.
संत्रा रोप लागवडीसाठी खड्डे खोदून त्यामध्ये तीन किलो शेणखत टाकावेत. खड्ड्यांची खोली ही एक ते दीड फूट ठेवावी आणि दोन झाडांमधील अंतर हे अकरा मीटर बाय पंधरा मीटर, पंधरा बाय अठरा किंवा मग अठरा बाय अठरा मीटर अशी ठेवावेत. हलकी व भारी जमिनीच्या प्रकारानुसार आपण अंतर ठेवावेत. यामुळे अंतर मशागत करणे सोपे जाते. नंतर खड्डे केल्यानंतर हाय पॉवर शंभर ग्राम, शक्ती गोल्ड शंभर ग्राम, दहा सव्वीस सव्वीस शंभर ग्राम आणि निंबोळी पेंड हे शंभर ग्राम अशा प्रमाणामध्ये खतं हे प्रत्येक खड्ड्यात टाकावेत. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकाची रोप प्रक्रिया करण्यासाठी शंभर ग्राम ह्युमिक जेल आणि ब्लू कॉपर हे एक ते दोन ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून तयार केलेल्या द्रावणात रोपे बुडवून ठेवावीत आणि जून ते जुलै महिन्यात रोपांची लागवड करावीत. संत्रा पिकाच्या लागवडीनंतर पहिल्या वर्षीच्या नियोजनात पहिल्या आळवणीसाठी किंवा मग ड्रिचिंगसाठी पिकं लागवडीनंतर दहा ते पंधरा दिवसाचे झाल्यावर त्यावर आपण पहिली ड्रिचिंग करावीत. यासाठी ह्युमिक जेल शंभर ग्राम, ब्लू कॉपर पन्नास ग्राम आणि एकोणीस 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 हे विद्राव्य खत दोनशे ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्याच्या पंपातून लागवडीनंतर दहा ते पंधरा दिवसांनी घेऊन पहिली आळवणी आपण करावीत. एकरी ह्युमिक जेल एक किलो, ब्लू कॉपर पाचशे ग्राम आणि एकोणीस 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 हे विद्राव्य खत दोन किलो ठिबक सिंचनाद्वारे सोडावेत. संत्रा पिकावरती दुसऱ्या आळवणीत एप्रिल ते मे महिन्यात करावीत. यासाठी डेल्टा सुपर हे शंभर ग्राम दोनशे लिटर पाण्यात मिसळून प्रति एकर ठिबक सिंचनाद्वारे सोडावेत. आळवणी करण्याअगोदर झाडाभोवती चांगल्या प्रकारे आळे करून घ्यावेत आणि नंतर पाणी दिल्यावर आळवणी करून द्यावीत. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकात येणारे कीटक व रोगांचे नियंत्रणासाठी पिकावरती लागवडीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांत आपण फवारणी करावीत. या पहिल्या फवारणीसाठी ह्युमिक जेल पंचवीस कि ग्रॅम, चॅलेंजर हे कीटकनाशक पाच एम एल, रोको बुरशीनाशक पंचवीस ग्राम आणि प्राईड हे दहा ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपातून संत्रा पिकावरती पहिली फवारणी करावीत. याचसोबत पॉवर सेवर हे स्टिकर दहा एम एल या प्रमाणामध्ये मिसळून फवारणी करावीत आणि गरज पडल्यास पिकाच्या स्थितीनुसार पुन्हा ही फवारणी आपण करावीत. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकामध्ये खताची पहिली मात्रा ही लागवडीनंतर ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये द्यावीत. त्यासाठी डी ए पी एकशे पन्नास ग्राम, हाय पॉवर शंभर ग्राम आणि शक्ती गोल्ड शंभर ग्राम, त्यासोबत म्युरेट ऑफ पोटॅश हे शंभर ग्राम आणि निंबोळी पेंड हे शंभर ग्राम हे खत प्रति झाडाला द्यावेत. ह्या खतांचे वापर आपण प्रति झाड याप्रमाणे वर्षामधून दोनदा करावात. शेतकरी मित्रांनो, पी संत्रा पिकातील खताची दुसरी मात्रा ही मे महिन्यात द्यावीत. अगोदर जमीन चार पाच वेळा नांगरून किंवा मग नीट खोदून द्यावीत. नंतर एकरी सिंगल सुपर फॉस्फेट एक बॅग म्हणजेच की पन्नास किलो, जय संजीवनी पाच किलो खताची मात्रा देऊन पुन्हा एक पाळी मारून घ्यावीत. या खताची मात्रा दिल्यानंतर झाडांना ठिबकाद्वारे चांगले पाणी द्यावेत.
तसेच झाडाची छाटणी करणे हे खूप महत्त्वाचे आहे. झाडाचा विस्तार एकसारखा होण्यासाठी तसेच खुंट मजबूत होण्यासाठी आणि झाडाच्या खोडाची व्यवस्थित वाढ होण्यासाठी लागवडीनंतर कलमाला भक्कम आधार देण्यासाठी छाटणी केली जाते. खुंटावर फूट वाढू नये यासाठी बोर्डो पेस्टचा वापर करावा. खुंटाच्या खोडावरील सुप्त डोळ्यांची फूट थांबवण्यासाठी पाच टक्के तीव्रतेचे बोर्डो पेस्ट लावावीत. पावसाळ्यापूर्वी आणि हिवाळ्यात अळी दोनदा बोर्डो पेस्ट लावावीत. कॉपर सल्फेट दोन किलो, झिंक सल्फेट दोन किलो, चुना हे दोन किलो शंभर लिटर पाण्यात मिसळून बोर्डो पेस्ट तयार करावीत. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकाचे दुसऱ्या वर्षाच्या नियोजनात खताची पहिली मात्रा ही जून ते जुलै महिन्यात द्यावीत. त्या अगोदर झाडाभोवती अळे तयार करून घ्यावेत. त्यात शेणखत दहा किलो, डी ए पी शंभर ग्रॅम, हाय पॉवर शंभर ग्रॅम, शक्ती गोल्ड शंभर ग्राम आणि निंबोळी पेंट शंभर ग्राम अशी खत मात्रा प्रति झाडाला द्यावीत. शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या वर्षीच्या पहिल्या ड्रिचिंगसाठी पहिली खताची मात्रा दिल्यानंतर आठ ते दहा दिवसांनी पहिली आळवणी करावीत. यासाठी ह्युमिक जेल शंभर ग्राम, सी ओ सी हे पन्नास ग्राम, एकोणीस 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 खत दोनशे ग्राम हे घटक असणारे खत सर्व पंधरा लिटर पाण्याच्या पंपातून आपण द्यावेत. आणि ह्युमिक जेल एक किलो, सी ओ सी पाचशे ग्राम, एकोणीस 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 दोन किलो हे घटक एकरी ठिबक सिंचनातून सोडावेत. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकावरील दुसऱ्या वर्षीच्या नियोजनात पहिली फवारणी ही आपण पहिल्या आळवणीच्या नंतर साठ ते सत्तर दिवसांमध्ये करावीत. यासाठी ह्युमिक जेल पंचवीस ग्राम, चॅलेंजर पाच एम एल, साफ बुरशीनाशक पंचवीस ग्राम हे औषधं प्रति पंधरा लिटर पंपातून फवारणी करावीत. आणि संत्रा पिकावरील प्रत्येक फवारणीबरोबर आपण त्यावरती सिलिकॉन स्टिकर दहा एम एल प्रति पंपासाठी अशा प्रमाणासाठी वापरावेत. आणि जर या फवारणीने रोगांवरती नियंत्रण न झाले तर गरज पडल्यास ही फवारणी आपण पुन्हा करावीत. पिकावरती जर अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसत असेल तर त्यासाठी नीम हंटर किंवा मग उलाला या अळीनाशकाची फवारणी घ्यावीत. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकासाठी खताची दुसरी मात्रा ही ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये द्यावीत. त्या अगोदर जमीन चार पाच वेळा नांगरून किंवा नीट खोदून द्यावीत आणि नंतर दहा सव्वीस सव्वीस दीडशे ग्राम, हाय पॉवर शंभर ग्राम आणि त्यासोबत शक्ती गोल्ड शंभर ग्राम आणि म्युरेट ऑफ पोटॅश हे शंभर ग्राम व त्यासोबत निंबोळी पेंट शंभर ग्राम ही खते प्रति झाड या प्रमाणात द्यावीत. या सर्व घटकांची मात्रा ही रिंगण पद्धतीने म्हणजेच की आळे करून द्यावीत. ह्या खताची मात्रा देऊन पुन्हा एक पाळी मारून घ्यावीत. त्यानंतर झाडाची छाटणी करावीत. झाडाचा विस्तार एकसारखा होण्यासाठी तसेच खुंट मजबूत होण्यासाठी आणि झाडाच्या खोडाची व्यवस्थित वाढ होण्यासाठी लागवडीनंतर कलमाला भक्कम आधार देण्यासाठी छाटणी केली जाते. तर यासाठी आपण बोर्डो पेस्टचा वापर करावा. बोर्डो पेस्ट तयार करण्यासाठी दोन किलो कॉपर सल्फेट, दोन किलो झिंक सल्फेट आणि दोन किलो चुना हे साठ लिटर पाण्यामध्ये मिसळून पेस्ट तयार करावीत. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकाचे तिसऱ्या वर्षाचे खत व्यवस्थापन आणि फवारणी नियोजन करताना खताची पहिली मात्रा ही जून ते जुलै महिन्यामध्ये द्यावीत आणि त्या अगोदर झाडाभोवती रिंगण तयार करून घ्यावेत. शेणखत दहा किलो, डी ए पी दोनशे ग्राम, मायक्रोन्यूट्रिएंट शंभर ग्राम आणि शक्ती गोल्ड शंभर ग्राम, त्यासोबत म्युरेट ऑफ पोटॅश शंभर ग्राम आणि निंबोळी पेंट शंभर ग्राम अशा प्रमाणामध्ये खत रिंगण पद्धतीने प्रति झाडाला द्यावेत. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकासाठी खताची दुसरी मात्रा ही ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यात द्यावीत. त्या अगोदर जमीन चार ते पाच वेळा नांगरणी किंवा नीट खोदून घ्यावीत आणि नंतर दहा सव्वीस सव्वीस हे दीडशे ग्राम, हाय पॉवर शंभर ग्राम, शक्ती गोल्ड शंभर ग्राम, म्युरेट ऑफ पोटॅश शंभर ग्राम आणि निंबोळी पेंड शंभर ग्राम अशा प्रमाणामध्ये खत हे प्रत्येक झाडास द्यावेत. हे सर्व खत झाडाभोवती आळे करून द्यावेत. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकाची तिसऱ्या वर्षीची पहिली आळवणी ही खताची मात्रा दिल्यावरती तीस ते चाळीस दिवसांनी करावीत. तर यासाठी ह्युमिक जेल शंभर ग्राम, ब्लू कॉपर पन्नास ग्राम, त्यासोबत बारा एकसष्ट झिरो हे खत दोनशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यातून द्यावेत. ह्युमिक जेल एक किलो, ब्लू कॉपर पाचशे ग्राम आणि बारा एकसष्ट झिरो दोन किलो हे खत प्रति एकरी याप्रमाणे ठिबक सिंचनातून देखील सोडावेत. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकातील तिसऱ्या वर्षातील पहिली फवारणी ही पहिली आळवणी केल्यानंतर साठ ते सत्तर दिवसांत करावीत. यासाठी ह्युमिक जेल पंचवीस ग्राम, कराटे कीटकनाशक तीस एम एल की आणि साफ हे बुरशीनाशक पंचवीस ग्राम हे औषधे प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे घेऊन आपण संत्रा पिकावरती तिसऱ्या वर्षाची पहिली फवारणी करावीत. आणि ह्या फवारणीत देखील स्टि सिलिकॉन स्टिकर हे दहा एम एल प्रतिपंप या प्रमाणामध्ये फवारावेत. शेतकरी मित्रांनो, जर संत्रा पिकावरती अळीचा प्रादुर्भाव नियंत्रणात आला नसेल तर त्यासाठी कोराजेन या अळीनाशकाचा वापर आपण करावात. कोराजेनचे प्रमाण आपण सहा ते सात एम एल प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणात घ्यावेत. या सर्व फवारण्यांमुळे संत्रा पिकाचे सर्व रसशोषक कीटक तसेच अळ्यांवरती नियंत्रण होऊन पिकाची वाढ होते, तसेच फळाची क्वालिटी सुधारून पीक उत्पादनात देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकामध्ये मृग बहार घेण्यासाठी काही आवश्यक गोष्टी आहेत. तर यासाठी संत्र्याची लागवड ही योग्य जमिनीत करावीत. पावसाळ्याच्या पाण्याचा निचरा लगेच करावात. संत्रा झाडाला जमिनीच्या मगदुराप्रमाणे माफक ताण द्यावात. तसेच मृग बहार येण्याच्या कालावधीत पावसाचा खंड पडल्यास किंवा मग अपुरा पाऊस झाल्यास त्वरित ओलीत करावीत आणि तानाच्या कालावधीमध्ये पाऊस पडल्यास पिकाची वाढ थांबण्यासाठी आपण चमत्कार या पी जी आरचा वापर करून पिकाची होणारी अनावश्यक वाढ थांबवावीत. यामुळे फुलं लागण्यास मदत होते. बहार धरण्याच्या कालावधीमध्ये जमिनीच्या मशागती जसे की वखरणी किंवा मग उष्करी अशा प्रकारची कामे करू नयेत. तसेच खालावलेल्या किंवा मग सलाटलेल्या संत्रा झाडाची छाटणी करावीत आणि शिफारशीप्रमाणे खत आणि ओलीत व्यवस्थापन करावेत. संत्रा पिकामध्ये सेंद्रिय खताचे नियमित वापर करावात. शेतकरी मित्रांनो, मृग बहाराच्या फळांची काढणी एकतीस मार्चच्या आत करावीत. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे संत्रा पिकाचे संपूर्ण नियोजन करावेत. आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने संत्रा या फळ पिकाचे लागवडीपासून ते काढणीपर्यंतचे संपूर्ण नियोजन आपण नक्की करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.